नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण येळावीमध्ये येळावीचे आमचे सहकारी मित्र अरुण पाटील यांचा प्लॉट आहे. सिलिंग हॉट व्हरायटी. आत्ताच तीन आळवण झालेत. तीन आळवणीमध्ये किती फुटवा दिस बघा. तीन आळवणी सव्वा साहेबांच्या ढा कल्सिटिंगला प्लॉट आहे. तीन आळवण्यात किती फुटवा आहे आपण बघू शकताय. तीन आळ आज चौथी आळवणी याला आज घालणार आहे तिने, अजून घातलेली नाही, तीनच पूर्ण झालेत, बघू शकताय. तर आज व्हिडिओ करायचं कारण म्हणजे रूट तीन दिवसात तीन आळवण्यात रूट किती डेव्हलप झालेले आहे आपण बघू शकताय. तेच ब- त्यासाठी व्हिडिओ करायचा आहे. आदरणीय आमचे गुरुवर्य सव्वासाहेब आहेत आणि आमचे सहकारी मित्र अरुण पाटील. नाव सांगा आपलं न.
अरुण कुमार अधिकराव पाटील.
हा, यांचा प्लॉट आहे, सिलिंग व्हरायटी आहे. तर आपण बघू शकताय तीन आळवणीमध्ये साहेबांच्या कल्सिटिंगमध्ये कसली रूट डेव्हलप झालेली आहे आपण बघू शकताय. उकरा जरा अरुण भाऊ, उकरा हळूहळू, उकरा हळूहळू हळूहळू हळू. बघू शकताय हळूहळू मुळे सुटतात हळूहळू. बघू शकताय रूट कसले एकदम खतरनाक रूट आहेत, पांढऱ्या शिपत किती ॲक्टिव्ह मुळे आहेत बघू शकताय आपण. बघा कुठं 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 पसारा झाला त्याचा जबरदस्त. आणि झाड पण बघू शकताय, फुटवा पण बघू शकता. तीन आळूमध्ये साहेबांनी असल्या थंडीत सकट फुटवा, शेंडा पण कसला चालू आहे, पानं कसले जबरदस्त, अजिबात थ्रिप्स नाही काय नाही, एक नंबर पानं आहेत. पुढचं पण बघू शकता साहेब, आता साहेब स्वतः कामाला लागले बघू शकताय. बघा एवढी मुळी लांबडी तीन आळवण्यात झालेली आहे.
एवढी मुळे.
तीन आळवणीत तीनच ड्रेचिंग आळवणे झाले त्यांना. आज चौथी आळवणे बघू शकताय किती रूट रूट किती एक्स जबरदस्त जोरात आहे. पहिल्यांदाच आपण असा व्हिडिओ करतोय आज शे- खास खास आपल्या यूट्यूब चॅनल टाकायसाठी, जेणेकरून नवनवीन माहिती आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि Savvashe Agro हा यूट्यूबला आपला चॅनल आहे, त्याला सगळ्या शेतकऱ्यांनी नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. आणि इंस्टाला सगळं I D आहे Savvashe, Suresh Savvashe, त्याला सगळं फॉलो करून नवीन नवीन माहिती मिळवा आणि चांगली शेती करा, चांगलं उत्पादन मिळवा. धन्यवाद.